कल्याण पूर्वेतील सूचक नाका परिसरातील मॉडर्न होम्स आणि आजूबाजूच्या तीन ते चार दुकानात मंगळवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी चोरी केली. अडीच ते तीन वाजण्याच्या सुमारास चोरट्यांनी या दुकानदाराच्या शटर तोडून दुकानामधून रोख रक्कम, लॅपटॉप आणि इतर मुद्देमाल लंपास केला. संपूर्ण चोरीचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून या घटनेनंतर परिसरातील दुकानदारांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या चोरीच्या घटनेमुळे स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये सुरक्षेचा प्रश्न उपस्थित झालाय. पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहे.
काल रात्री साडे आम्ही नेहमीप्रमाणे सात वाजता आम्ही दुकान बंद करून गेले होते आणि स- आम्हाला सकाळी सात वा- साडेपाचला आम्हाला इकडून अ, इकडून आजूबाजूंचा फोन आला की तुमच्या दुकानात चोरी झाली आहे. तर आम्ही बघितलं सी सी टी व्ही फुटेजमध्ये, तर एक चोर आहे जे साडेतीन अ, बरोबर तीन तीस साडेतीन वाजता दुकानात घुसला आहे आणि त्यांनी आमच्या लॅपटॉप आणि काही मालमत्ता आमची ते त्यांनी चोरी केली आहे. आणि आम्ही ते त्या प्र- संबंधित आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार केली आहे आणि C C T V footage त्याला आम्ही दिले आहे.
दादा, आजूबाजूच्या दुकानाचं पण शटर
हा हा आजूबाजू दुकान तीन चार दुकान आहे, त्यांचा पण त्या लोकांनी शटर उघडून चोरी केलेली आहे.